महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये चालक आणि वाहक पदांची भरती होणार आहे. तर मग ही भरतीची कार्यपद्धती कशी आणि त्याच्या निवडीचे निकष कसे ते आपण पाहूया. तर चालक तथा वाहक पदासाठी होणाऱ्या या भरतीसाठी 100 गुणांची ऑफलाईन लेखी परीक्षा घेण्यात येईल आणि या लेखी परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी किमान 35% गुण असणे गरजेचे आहे आणि पुरेसे उमेदवार जर या परीक्षेसाठी उपलब्ध झालेले नाहीत तर मागासवर्गीयांसाठी हीच सवलत 30% कमी करण्यात येईल. त्यानंतर या उमेदवारांची वाहन चालन चाचणी घेण्यात येईल किंवा व्यवसाय चाचणी. तर चालक तथा वाहक पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांपैकी जे उमेदवार लेखी परीक्षेमध्ये खुल्या प्रवर्गासाठी 35% व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 30% व त्यापेक्षा जास्त गुण प्राप्त झालेले उमेदवार चालक तथा वाहक पदाच्या कागदपत्र छाननीसाठी बोलावले जातील व छाननीमध्ये जर ते पात्र आढळले तर त्या सर्व उमेदवारांना वाहन चालन चाचणीसाठी बोलवण्यात येईल. ही वाहन चालन चाचणी 25 गुणांची घेण्यात येईल आणि ती मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था भोसरी पुणे येथील संगणकीकृत वाहन चालन चाचणी पथावर घेण्यात येईल. यामध्ये उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक चाचणी प्रकारात किमान 50% गुण आवश्यक असतील. तर आता उमेदवारांची अंतिम निवड कशी केली जाईल? तर सामान्य प्रशासन विभागाचा एक शासन निर्णय, त्याच्यावर आधारित लेखी परीक्षेतील गुणांमधील 40% भारांश आणि वाहन चाचणीमधील गुणांमधील 60% भारांश एकत्रित करून मुलाखत न घेता प्रवर्गनिहाय गुणानुक्रमे उमेदवारांची अंतिम निवड करण्यात येईल. उमेदवारांची निवड करताना जी लेखी परीक्षा होणार आहे तर त्या लेखी परीक्षेत एकूण प्रश्न 50 असून प्रत्येक प्रश्नाकरता 2 गुण याप्रमाणे एकूण 100 गुणांची परीक्षा होईल आणि या परीक्षेसाठी 1.5 तासाचा कालावधी असेल आणि लेखी परीक्षेच्या प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील, त्यातील एक पर्याय निवडावा लागेल. चालक तथा वाहक पदातील 48 दिवसांचे नेमणूक पूर्व प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना चालक तथा वाहक पदावर नेमणूक देण्यात येईल आणि या कालावधीमध्ये त्यांना मूळ वेतनासह नियमानुसार जे भत्ते असतील ते मिळतील. उमेदवारांची निवड करण्यासाठी जी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे तर तिचा अभ्यासक्रम कोणता असेल, गुण कोणते असतील याची माहिती. तर मराठी या विषयासाठी 25 गुण, इंग्रजी या विषयासाठी 25 गुण, सामान्य ज्ञान या विषयासाठी 25 गुण आणि अंकगणित या विषयासाठी 25 गुण अशी एकूण 100 गुणांची चाचणी होईल आणि यासाठी 1.5 तासांचा कालावधी असेल. त्याचबरोबर वाहन चालन कौशल्याची स्वतंत्र वाहन चालन चाचणी घेण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा सामान्य राहील. अशा प्रकारे या लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम, विषय, गुण आणि कालावधी असेल.